Good evening friends. आज देखील मी आपल्या सर्वांसाठी एक इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने अतिशय सुंदर आणि ज्ञानवर्धक असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपल्याला जर एखादी गोष्ट पाहिजे असेल, एखादी गोष्ट हवी असेल, आपल्याला एखाद्या गोष्टीची आवश्यकता किंवा गरज असेल, तर अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलतात त्या दृष्टीने मी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रो, आपल्याला अशा प्रकारच्या वाक्यामध्ये सुरुवातीला आय घ्यायचा आहे, त्याच्यानंतर want शब्द घ्यायचा आहे आणि want शब्द घेतल्यानंतर आपल्याला जे हवे आहे त्याच्याशी संबंधित योग्य सुनिश्चित असा शब्द घ्यायचा आहे. मग नेमकं अशा प्रकारची वाक्य कशी बोलतात, मी जेव्हा आपल्याला वाक्य वाचून दाखवणार तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत, सगळ्या कॉन्सेप्ट आपल्या क्लिअर होणार आहेत, यात दुमत नाही. मग बघा, आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे किंवा पाहिजे आहे तर या सर्व दृष्टीने इंग्रजीमध्ये आपण सोपी सोपी वाक्य कशी बोलू शकतो आणि इंग्रजीमध्ये अशी सोपी सोपी वाक्य बोलून इंग्रजी बोलण्यात आत्मविश्वास कसा मिळवू शकतो त्या दृष्टीने आपण बघूया. बघा, पहिलं वाक्य आहे I want food, मला अन्न हवे आहे. I want water, मला पाणी हवे आहे. तुम्ही हवे किंवा हवा या शब्दाच्या जागेवर पाहिजे आहे असं जरी म्हटलं किंवा नुसतं पाहिजे असं जरी म्हटलं तरी चालेल. त्याच्यानंतर तिसरं वाक्य आहे I want coffee, मला कॉफी हवी आहे. I want tea, मला चहा हवा आहे. I want home, मला घर हवे आहे. I want rest, मला विश्रांती पाहिजे किंवा हवी आहे. मग आता त्याला विश्रांती का पाहिजे? यदा कदाचित मी थकलो असेल म्हणून मला विश्रांती पाहिजे. I want peace, मला शांतता पाहिजे किंवा हवी आहे. I want help, मला मदत हवी आहे, कारण मी अडचणीत असू शकतो, मी एखाद्या प्रॉब्लेममध्ये असू शकतो, मी एखाद्या समस्येमध्ये असू शकतो, म्हणून मला I want help, मला मदत हवी आहे.
I want sleep, मला झोप पाहिजे, म्हणजे मला झोप घ्यायची आहे. I want more, मला अधिक हवे आहे, म्हणजे माझ्याजवळ जे आहे ते मला कमी पडतं किंवा माझ्या दृष्टीने ते कमी आहे, म्हणून I want more, मला अधिक म्हणजे जास्त हवे आहे. I want less, मला कमी हवे आहे, म्हणजे मला जास्त नको, ऑलरेडी माझ्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्या भरपूर आहेत, म्हणून मला कमी पाहिजे. I want less. I want that, मला ते हवे आहे. आता दॅट आपण केव्हा वापरतो? एखादी वस्तू असेल, एखादी व्यक्ती असेल किंवा त्या व्यतिरिक्त काही असेल आणि ते आपल्यापासून थोड्या अंतरावर असेल, दूर असेल, तेव्हा दॅट वापरतात, राईट? I want this, मला हे हवे आहे. मग आता दॅट मी सांगितलं, मग धिस म्हणजे काय? धिस हा जो शब्द आहे इंग्रजीमधला, हा जवळच्या व्यक्तीसाठी, वस्तूसाठी वापरला जातो. I want this, मला हे हवे आहे. I want love, मला प्रेम हवे आहे. म्हणजे माझ्यावर कुणी प्रेम केलंच नाही, माझ्याकडे कुणी आपुलकीने पाहिलेच नाही, माझ्यावर कुणाचं प्रेम किंवा जिव्हाळा नाही, त्यामुळे मला प्रेमाची गरज भासते, म्हणून I want love, मला प्रेम हवे आहे. I want fun, मला मौज हवी आहे. फन म्हणजे काय? गंमत, आनंद, एन्जॉयमेंट या अर्थाने वगैरे वगैरे. तर विद्यार्थी मित्र हो, जेव्हा आपल्याला इंग्रजी बोलायची असेल तर आय आणि वॉन्ट आणि त्याच्या पुढे एखादा निश्चित असा शब्द घेऊन we can speak thousand of sentences, आपण हजारो वाक्य बोलू शकतो. मग अशा प्रकारच्या वाक्यांचा सराव आपल्या कुटुंबातील व्यक्तींमध्ये, म्हणजे आई वडील असतील, आजी आजोबा असतील, काका काकू असतील किंवा इतर लहान थोर श्रेष्ठ वरिष्ठ जे कोणी आपल्या फॅमिलीमध्ये असतील, जे कोणी आपल्या कुटुंबामध्ये असतील, त्यांच्यासोबत we can speak such sentences, अशा प्रकारची वाक्य आपण बोलू शकतो. And we can show our confidence that I am able to communicate in English, that I am able to speak in English. त्यांना दाखवून द्या की मी इंग्रजी बोलू शकतो, मी इंग्रजीमध्ये संवाद साधू शकतो. तर निश्चितच सुरुवातीच्या या स्क्रीनवरती असलेली वॉन्ट प्रकारची वाक्य आपल्याला समजली असतील. मी जवळजवळ पहिल्या स्क्रीनमध्ये किंवा पहिल्या स्नॅपशॉटमध्ये 15 वाक्य घेण्याचा प्रयत्न केला होता. तर निश्चितच अशा प्रकारची वाक्य घ्या आणि बिनधास्त इंग्रजी बोला. Don't lose your patience, don't lose your confidence. By God, you have all the kinds of abilities. देवाने आपल्याकडे सगळ्या क्षमता दिलेल्या आहेत. स्वतःला कमी समजू नका. पुन्हा सांगतो, एक वही मेंटेन करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, एक वही मेंटेन करा. त्या वहीमध्ये अशा प्रकारची वाक्य लिहून काढा.
आता लक्षात घ्या, मी आय आणि वॉन्टच्या मदतीने जी काही वाक्य बनवलेली आहेत, या आयच्या जागेवर आपण ही वापरू शकतो, आपण शी वापरू शकतो, वी वापरू शकतो, दे वापरू शकतो किंवा इतर कोणाच्याही व्यक्तीचं, माणसांचं, महिलांचं, मुलांचं, मुलींचं नाव घेऊ शकतो. जसं मनीषा, रुपाली, वैशाली, संकेत, साई, कृष्णा, Shrirang, they, people, we, he, she. By this way we can get any kind of subject. म्हणजे कोणत्याही यापैकी शब्दाच्या स्वरूपात, कर्त्याच्या रूपात आपण वाक्याची सुरुवात करू शकतो. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मला काय हवं आहे, मला काय पाहिजे, त्या दृष्टीने आपल्याला इंग्रजी बोलायची आहे. म्हणून इतर कोणताही सब्जेक्ट न घेता, इतर कुणाचेही नाव न घेता सुरुवातीला आपण आय घेतलेलं आहे. क्लिअर? तर आपण एकूण 15 वाक्य पाहिलेली आहेत. पुन्हा आपल्याला 15 वाक्य बघायची आहेत. तर बी कंटिन्यू. आपण बघा ही पुढची 12, सॉरी, 15 वाक्य बघूया. ही 15 वाक्य बघा आपल्यासमोर उपलब्ध आहेत. बघूया ही 15 वाक्य कोणती आहेत, जेणेकरून आपल्याला अजून कॉन्फिडन्स येईल. 16, 15 वाक्य आपण पाहिलेली आहेत. आता 16 नंबरचं वाक्य बघा. I want out, मला बाहेर जायचं आहे. I want out, मला बाहेर जायचं आहे. I want in, मला आत यायचं आहे. I want now, मला आताच पाहिजे, मला आता हवं आहे. समजा आपण आपल्या वडिलांसमोर, आपल्या आईसमोर हट्ट करतो, जिद्द करतो की मला बाहुली पाहिजे, मला पेन पाहिजे, मला पुस्तक पाहिजे, मला वही पाहिजे, मला बॅट पाहिजे, मला खेळण्यासाठी बॉल पाहिजे. कोणत्याही गोष्टीसाठी आपण हट्ट करतो. मग आपण अशा वेळेला इंग्रजीमध्ये वाक्य कसं म्हणू शकतो? I want now, मला उद्या नको, मला परवा नको, मला ती वस्तू, जी वस्तू मी मागत आहे ती वस्तू मला आजच हवी, म्हणून I want now. त्याच्यानंतर I want later, मला नंतर हवे आहे, म्हणजे आता देऊ नका मला, तुम्हाला जे द्यायचं असेल, घ्यायचं असेल नंतर द्या. I want one, मला एकच हवे, मला दोन नको, मला तीन नको, मला 10 नको, मला 100 नको. I want one म्हणजे मला एकच चॉकलेट द्या या अर्थाने. I want to, मला दोन हवे आहेत. I want change, मला बदल हवा आहे, मला परिवर्तन हवं आहे. दुसरा आपण चेंजचा अर्थ असा घेऊ शकतो, I want change म्हणजे मला सुटे पैसे पाहिजे.
मला सुटे पैसे हवे आहेत या दृष्टीने. I want money, मला पैसे हवे, मला पैसे पाहिजे, कारण का माझ्या पॉकेटमध्ये पैसेच नाहीत. I want it, मला ते हवे आहे. I want it, मला ते हवे आहे. I want them, मला ते हवे आहेत. देम म्हणजे देम ही द्वितीय आहे. कुणाची? देची. जसं they, them, I, me, we, us, she, her, he, him, by this way. I want them, मला ते हवे आहे. I want him, मला तो हवा आहे. माझा तोच मित्र मला पाहिजे. त्याच्याशिवाय मी जेवण करणार नाही, त्याच्याशिवाय मी बाहेर फिरायला जाणार नाही. म्हणजे I want him, मला तो हवा आहे. I want her, मला ती हवी आहे. त्याच्यानंतर I want you, मला तुम्ही किंवा तू हवा आहेस. मला तुम्ही किंवा तू हवा आहेस. I want joy, मला आनंद पाहिजे. मी घरामध्ये राहून खूप बोर झालो. मी घरामध्ये राहून मला खूप कंटाळा आला. 2 ते 4 दिवसापासून मी बाहेर फिरायला गेलो नाही, त्यामुळे मला आनंद पाहिजे. I want joy, मला आनंद हवा आहे. त्याच्यानंतर I want quiet, मला शांतता पाहिजे. मला गोंधळ नको, मला कर्कश आवाज नको, मला भांडण नको. येते लक्षात? I want quiet. तर आपण पहिल्या स्क्रीनमध्ये 15 वाक्य पाहिलीत, दुसऱ्या स्क्रीनमध्ये 15 वाक्य पाहिलीत, म्हणजे एकूण we studied around 30 sentences. जवळपास 30 वाक्यांचा आपण अभ्यास केलेला आहे. तर सर्व पालकांना, शिक्षकांना माझी नम्र विनंती आहे, आपण जर शिक्षक असणार तर अशा प्रकारच्या वाक्यांचा सराव आपल्या वर्गात घ्या. अशा प्रकारच्या वाक्यांचा सराव आपल्या विद्यार्थ्यांना द्या. त्याच्यामध्ये तुमचं पण नॉलेज अपडेट राहील आणि दोन गोष्टी मुलांना पण भेटेल. आणि जेव्हा तुम्ही आणि मुलं दोघं शिकणार तर देवाला आनंद होईल, बरोबर आहे. आणि जर विद्यार्थी म्हणून एखादा मुलगा मुलगी याचा अभ्यास करत असेल तर तुम्हाला देखील माझी विनंती आहे, अशा प्रकारच्या वाक्यांचा सराव करा. Practice makes a man perfect. Without practice we can't do anything in the field of education or in the field of all. म्हणजे कोणत्याही क्षेत्रामध्ये सरावाशिवाय यश नाही, सरावाशिवाय पर्याय नाही, राईट. तर अशा प्रकारची 30 वाक्य तुम्ही अभ्यासा आणि ही 30 प्रकारची वाक्य अभ्यासल्यानंतर बिनधास्त इंग्रजी बोला. या 30च्या 30 वाक्यांमध्ये मी आय हा एक सब्जेक्ट म्हणून घेतलेला आहे. आयच्या जागेवर तुम्ही तुमच्यापैकी कोणाचंही नाव घेऊ शकतात किंवा आयच्या बदल्यात दुसरं प्रोनाऊन सर्वनाम देखील घेऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, नाही तर काही प्रॉब्लेम नाही. Thank you very much. धन्यवाद.